कचऱ्याचा उपयोग बागेमध्ये केल्यावर काय परिणाम होते आणि काय त्याचा रिझल्ट दिसते तेच आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. बघा आता हा वेल थोडासा सुकला म्हणून मी काढायला गेले तरी तुम्हाला याच्यामधली माती मी दाखवते, जे मी वेस्टचा उपयोग केला होता या पॉट भरण्यासाठी. इथं बघा वेल काढल्याबरोबर इथे इतके गांडूळ जमा झालेले आहे बघा. आणि गांडूळ कधी जमा होते, जेव्हा त्यांना आतमध्ये काहीतरी खायला मिळते आणि जमिनीत थोडा ओलावासुद्धा राहते, म्हणजे कोरडी एकदम जमीन असली ना तर गांडूळ नाही राहत. त्यांना असं जमीन पण तशीच आवडते आणि त्याच्याबद्दल त्यांना खायलासुद्धा असं भरपूर ऑर्गॅनिक मटेरियल आपण बागमध्ये टाकतो, ते ते खातात आणि हळूहळू आपल्या मातीचं सोनं बनत जातात. म्हणजे इतकी माती छान बनवतात की त्या मातीमध्ये ना कोकोपीटचा उपयोग करावा लागत ना रेत पाहिजे काही पाहिजे. जेव्हा अशी भुसभुशीत माती तयार होते ना तेव्हा मी सांगते ह्या सर्व गोष्टी. त्याच्या आधी तुम्ही भरपूर वेस्टचा उपयोग आपल्या बागेमध्ये करू शकता. जर ग्रो बॅग भरायच्या पहिलेच ही सुरुवात केली, प्लॅनिंग केली तर आपली माती एकदम छान बनेल आणि रिझल्ट छान मिळेल. वर तो आपण भाज्या लावू शकतो, पण आधी जर माती बनवून ठेवली ना अशी या पद्धतीने ते रिझल्ट हमखास मिळेल. कारण या गोष्टीचा पूर्ण अनुभव आला आहे. बागकाम करून मला आता 4-5 वर्ष होत आहे. आणि आता हा वेल काय केला मी काढला ना बघा, आता मला सध्या तरी याच्यात काही लावायचं आणि मी हे सर्व साईडला केली माती एका साईडला आणि वेल हा याच्यात टाकते आणि ही ग्रो बॅग थोडीशी त्याच्यावर झाकून अशी ठेवते. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला याचा रिझल्ट काही दिवसातच मी दाखवेल कसा आपल्याला मिळते तो आणि कसं या वेलाचंसुद्धा खत तयार होते आणि भरपूर याच्यामध्ये गांडूळ तयार होते, असे जीवजंतू तयार होते की ते माती आपली वर खाली करतात. फक्त आपल्याला काय करावं लागते, टाकावं लागते, बाकी आपल्याला काहीच करावं लागत नाही. त्यांचं काम ते करतात, फक्त आपलं काम आपण केलं की झालं. आता अशी गुंडाळून ठेवून देते, याच्यावर एखादी ग्रो बॅग वगैरे पण ठेवू शकते मी आणि आतमध्ये ते त्यांचं काम करा. फक्त आपल्याला काय करावं लागते, त्यांना असं खायसाठी काहीतरी ठेवावं लागते प्रत्येक कुंडीमध्ये. आणि एका साईडला झाड असलं ना दुसऱ्या साईडलासुद्धा खड्डा करून तुम्ही असं सुकलेलं मटेरियल टाकू शकता, ग्रीन थोडंफार मटेरियल टाकू शकता, फक्त मुळ्यांच्या एकदम जवळ टाकू नका. आणि अशाच पद्धतीने ह्या सर्व ग्रो बॅग भरलेल्या होत्या. आणि याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये गांडूळचं प्रमाण कमी आहे, कारण का बरं ही वेलामुळे मला आतमधली माती दिसत नव्हती, ओली आहे काय कोरडी आहे, त्याच्यामुळं काय व्हायचं याच्यात पाणी कमी प्रमाणात पडलं, त्याच्यामुळे माती कडक आणि कोरडी झालेली आहे. आणि जेव्हा गांडूळ जमिनीत असते ते माती कधीच अशी कडक होत नाही, ती माती छान अशी भुसभुशीत होत राहते. आणि म्हणूनच शेतकऱ्याचे मित्र गांडूळ आहे असं म्हटलेलं आहे. आणि हे शाळेत असतानाच हा प्रश्न मला आलेला होता आणि तेव्हापासून हे इतकं लक्षात राहिलं ना, गांडूळ शेतकऱ्याचा मित्र का आहे, कारण तो जमीन भुसभुशीत करतो, हे मी ऐकलेलं होतं. तेव्हापासूनच मला या गोष्टीबद्दल जास्तच वाटायला लागलं, म्हणजे गांडूळच्या विषयी. आणि त्याच्यामुळे मी जमिनीत भरपूर ते तयार करण्यासाठी प्रयत्न करत असते. बघा असा रिझल्ट मिळतो जेव्हा माती भुसभुशीत असते तेव्हा. खूप मिरच्या आलेल्या आहे, छोट्या मोठ्या, आणि फुलाची संख्यासुद्धा. आणि 2-3 वेळा ह्या प्लांटच्या तोडलेले आहे. आणि दुसरं म्हणजे बी पण चांगल्या क्वालिटीचं असायला पाहिजे, तेव्हाच आपल्याला छान असा रिझल्ट मिळतो. आणि बघा आता इथे जमीन बघा किती भुसभुशीत झालेली आहे. म्हणून मी आता कचऱ्याचा उपयोग, आपल्या कचऱ्याचा उपयोग कसा करायचा याचासुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघत आहे आणि छान तुम्हाला मला प्रतिसाद देत आहे, मला खूप छान वाटत आहे. आणि आता त्या कचऱ्याचा उपयोग केल्यामुळे जमिनीत काय होते, काय बदल होतात हेच ते या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते. बघा प्रत्येक कुंडीमध्ये गांडूळ अशी किडे आहे की ते जमीन भुसभुशीत करतात. बऱ्याचदा आपण असं घाबरतो त्या किड्यांना, पण ते काहीच आपल्याला झाडांना परिणाम करत नाही, फक्त ते त्यांना खायसाठी जमिनीत असावं लागते, तेव्हा ते जास्त प्रमाणात होतात आणि आपलं काम ते करतात, आपल्याला काहीच करावं लागत नाही. म्हणून प्रत्येक कुंडी मी अशी बघत होती. आणि अशी माती मिळते, खताचा उपयोग करायचं काम पडत नाही आणि मग लिक्विड खत वगैरे आपण दिले की होऊन जाते काम. इथे बघा आता हे भरीतचं वांग आहे आणि हे बघा असं इकडून तिकडे करता करता हे पूर्ण आता तुटायला लागलं, नाही तर हे वांगं खूप मोठं झालेलं असतं. आणि जळगावला स्पेशल असे भरीतचे वांगे मिळतातच आणि तेच मला एका वांग्याचं बी निघालं. आणि बघा आता खूप छान आता तोडलं मी ते, पण याचं भरीत खूप छान होईल. आणि आता व्हिडिओ बनवताना हे लक्षात आलं की ते सर्व भाज्या तोडल्या त्या वरच राहिलेल्या आहे. हे वांगं पाहून माझ्या लक्षात आलं आणि परत जावं लागेल, कारण चक्रसुद्धा खूप होते. आणि बघा आता हे वांग्याचे मी सगळे खालचे पान आहे ना खराब झाले होते काही, ते काढून घेते. याच्यामध्ये बघा सुकलेल्या वस्तूचा वापर केलेला आहे एका साईडनं, कारण गच्चीवरची बाग असल्यामुळे ऊन खूप जास्त, पाणी द्यावंच लागते आणि उन्हाळ्यातही जागाच बदलावं लागेल, इतकी जास्त ऊन राहते, झाडं राहतच नाही. पण मी काय करणार आहे आता बघा मोठ्या मोठ्या काड्यासुद्धा याच्यामध्ये गेलेल्या होत्या आणि असं टाकल्यामुळे थोडंसं काय होईना जमिनीत पाण्याची कमतरता कमी भासेल. असे हे बघा ही कडुलिंबाची काडी आहे, याच्यामध्ये सर्व कडुलिंबाचं प्लांटची जेव्हा कटाई झाली होती ना आणि तेव्हाच हे सर्व भरलेलं होतं कुंड्या. हे बघा आता याच्यामध्ये मी लावलेल्या गोमप्रिनामध्ये इतके छान हे कोथिंबीर निघाली, खूपच छान. आणि या कॅरीमधली माती तुम्हाला दाखवते. या कॅरीमधली माती तर इतकी छान झालेली आहे ना, कारण सुरुवात या कॅरीची झाडं लावण्याच्या पहिले केली होती वेस्ट मटेरियलपासून. भाजीवाल्या काकांकडनं भाज्या घ्यायची, कोणाहीकडनं जे वेस्ट आहे ते सर्व या कॅरीमध्ये दाबायची आणि आतमध्ये हळूहळू हळूहळू आता याला 3 वर्ष 3-4 वर्ष झाले असेल, 3 वर्ष पकडूया, तर याला रिझल्ट बघा आता असं मिळते. खूप भुसभुशीत माती तयार झालेली आहे. आणि याचा आता मला विश्वास आहे की हळूहळू दरवर्षी हे काम करायचं. थोडी जागा असली ना साईडने याच्यात कचरा जो काही निघते आपल्या घरातला तो दाबत राहायचा आणि छान रिझल्ट मिळते. आणि वर तुम्ही आहे ना असं कचऱ्यानं बॅग भरल्या, मेथी कोथिंबीर पालक ह्या लावल्या ना, याच्यामध्ये याच्या मुळ्या छोट्या छोट्या असते, कचऱ्यापर्यंत ह्या पोचत नाही. आणि हे काय करते असं लावल्यामुळे आपली जमिनीची गुणवत्तासुद्धा वाढते. इथे बघा मी हे दाखवते, या कॅरीमध्ये सुद्धा असेच घे मी झेरबेऱ्याचे झाड लावले होते आणि हे गावरानी आहे. बघा आता हे प्लांट सुकलेलं दिसलं, लगेच मातीमध्ये दाबून घेतलं. असं वर ठेवलं ना तरी हे किडे आपलं काम चालू करतातच सुरू. बघा दाखवते, इथे बघा आता काही असं अन्न उरलेलं होतं, म्हणजे ते सुकलेली पोळी वगैरे आहे, पण हे फक्त आपण आहे ना एखाद्या झाडाच्या डायरेक्ट संपर्कात नाही यायचं, कारण इथं बरंच अंतर आहे आणि ह्या कोपऱ्यामध्ये पूर्ण हा कोपरा खाली होता. आणि मी हळूहळू हळूहळू वेस्ट भरू भरू बघा कुठल्या कुठे हे लेवल आपले पूर्ण झालेली आहे फक्त या वेस्टमुळे. आता बघा हे पोळी, काही अन्न किंवा काही कार्डबोर्डचे तुकडे इथं आणून ठेवले ना, तर बघा हे किडे इतके जास्त प्रमाणात झाले. तर मी तुम्हाला तेच दाखवण्याचा प्रयत्न करते. पावसाळ्यात कधी कधी येतात, हे घरापर्यंतसुद्धा येतात चालत, कारण ते आता सवय आहे मला ह्या सर्व गोष्टी टाकण्याची. आणि त्याच्यावर मी बघा हे कार्डबोर्डचा बॉक्स ठेवला, म्हणजे त्यांना आतमध्ये जेव्हा थंडावा थोडासा ओलावा मिळते ते आपलं आपलं काम करत राहतात. मी फक्त आणून ठेवलं, माझं काम आहे फक्त आणून ठेवणं आणि ते त्यांचं काम करत राहतात. आणि जमिनीचा रिझल्ट उत्तम आणि भुसभुशीत माती तयार मिळते मग. आणि याच्यामुळे मातीची बचत होते, त्याच्यानंतर खताची बचत होते आणि निसर्गाला हानी पोचवतो त्या गोष्टी खतात उपयोग होते. याच्यापेक्षा अजून काय पाहिजे. आणि हे पण मी तुम्हाला दाखवत आहे, याचेही अंगूर लावलेलं आहे, ही कुंडीसुद्धा अशाच यानं भरलेली होती. आणि पहिलेसुद्धा मी मातीचा उपयोग काही ना काही केला, पण आता मी ठरवलेलं आहे की एक काडीसुद्धा वाया जाऊ द्यायची नाही आणि आपल्या जमिनीतच त्याचा सर्व उपयोग करायचा. उपयोग करताना फक्त व्यवस्थित गोष्टीची काळजी घेतली ना तर काहीच होत नाही. बघा कार्डबोर्डचे तुकडे, कार्डबोर्डचे तुकडे तर खूप छान उपयोगाला येतात. याच्यामुळे गांडूळ खूप तयार होतात जमिनीत, कारण हे कोकोपीटसारखं असं पाणी पकडून ठेवते ना थोडं, त्याच्यामुळं. आणि हे सुरू होतं काहीतरी नवीनच करण्याचं माझं, ते त्याच्यावर नंतर व्हिडिओ येणार आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता आपली बाग आणि बागकाम हे माझं दररोज सुरू राहते न करता, आणि याच्यात वेळ खूप छान जातो. ही मोठी ग्रो बॅग कशी भरायची हे सुद्धा दाखवलेलं आहे बघा. आणि सुकलेल्या पाण्याचा रिझल्ट मी काय सांगू तुम्हाला, मागच्या वर्षी जेव्हा मी सुकलेले पानं काही नसेल ना तर सुकलेले पानं गोळा करून आणा आणि ते जमिनीत मिक्स करा आणि त्यासोबत कार्डबोर्डसुद्धा मिक्स करू शकता. आणि बघा इथं अंगूरची कटिंग लावलेली आहे, उन्हाळ्यामध्ये लावलेली होती, पण हे सुकलेल्या पाण्याचा उपयोग केल्यामुळे याच्यामध्ये काय झालं, जमीन इतकी हे सॉफ्ट झालेली आहे आणि छान त्याच्यात लागली आणि खत तर इतकं उत्तम झालं आहे. तुम्ही हे सर्व कटिंग केलेली आहे, आता सगळ्या भाज्या तोडलेल्या आहे आणि या भाज्याची चव इतकी छान होती ना, मी खरंच सांगू शकत नाही. मेथी तर इतकी छान घोडणा वगैरे केला. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि पूर्ण बघण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.